बघ कसं लाडवलेलं होतं.
हा हा हा.
हा काय?
आता रविवारचं तिला शाळेत एक्झाम असेल दर रविवारी.
काय काय बाय ग, माझी ढोपरा मोडलीस.
शाळेत दर शनिवारी.
भाकरी, नाचणी, वड्या.
बाकी दाणे वऱ्या तांदूळ दलवानी.
हा बरोबर. गाणी म्हणायचात का तेव्हा?
गाणी म्हणायचं होतंय.
नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, खरं तर कुळदाचं पीठ कसं तयार करतात ते थोडंसं दाखवूया. आता गावाकडे माझी आई आहे ना, हे कुळदाचं पीठ कसं तयार करते. कुळदाची पीठ आपण नंतर कधीतरी व्हिडिओमध्ये दाखवू, पण कुळीत आम्ही शेतामध्येच घेतो आमच्या, तर ते कुळीत साठवलेले असतात. तर ते आता आई थोडंसं सुपामध्ये घेऊन थोडंसं साफ करते किंवा काही दगड वगैरे आहे किंवा कुठला खडा आहे का ते सगळं बघते. सो ते झाल्याच्या नंतर पुढच्या स्टेप्स असतील ना त्या दाखवूया. इकडे आमची आई आहे आता कुळीत साफ करते.
चांगलं आहेत, पांढरं पांढरं.
चांगले आहेत, नवीन आहेत, थोडेसे जुने पण आहेत ना आपल्याकडे.
होय.
हा, गेल्या वर्षीचे जुने पण आहेत. तर आई आता हे पहिलं काय साफ करून घ्यायचे, नंतर काय याला भाजायचे
हम्म. होय.
आणि नंतर मग
भरडायचं जात नाही, त्याचा वरचा सोलपटा काढायचा आणि मग दळायचा.
जातलीवर भरडायचे. हा, मग दळायचे, पीठ काढायचं.
हा, पीठ काढायचं.
चला, कुळदाचं पीठ कसं काढतात ती आता आमच्या आई दाखवणार आहे <laughs> जात्यावर.
हम्म.
वियाची मस्ती बघा, आई इकडे कुळीत साफ करते आणि विया सुपात जाऊन बसले आणि आजी बरोबर खेळते.
कुणी साफ कर.
Bye bye.
अगं पल बाय, उडती.
तुपात ठेवलं होतं ना लहान तेव्हा तेव्हा
चल उतार उतार उतार, सुपातनी उतार.
सुपात नाही हो.
नाही ठेवलेलं आहे ना तेव्हा
नाही
नाही.
बसला आता मग.
तेव्हाच बसत काय?
हा, मग
विया उतर बाय, चल उतर.
पाचवी तिकडच काय झाली?
नाही, इथं झाली.
इकडं आली पाचवी.
मग सुपात सुपात कुणी ठेवला?
हत झाली ना. सुपात ठेवा लागतं ना ग.
पाचवी झाल्यावर सुपात ठेवायला लागतं.
काय माहिती.
अहो घरात अंगठा तरी ठेवता जरा 5 मिनिटं.
होय,
ठेवली काय?
अरे बापरे, तेव्हाच सुपात बसत काय?
तेव्हाच तर मस्त वाटते. हम्म.
बघा विया बाय कुळीत साफ करतायत.
तू जाऊ पास झाला ना.
चल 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 बाय चल.
वियाची मस्ती काय सुरूच राहील.
बघ कसं लाडवलेलं होतं.
हा हा हा.
हा काय
आता रविवारचं तिला शाळेत एक्झाम असेल दर रविवारी.
काय काय बाय ग, माझी ढोपरा मोडलीस.
शाळेत दर शनिवार रविवारी शाळेत जावं लागतं सकाळी.
सोनाली पकड.
ए
रिक्षा मिळाली तर नाही, येताना मग मेट्रोने येते पोरींबरोबर, सकाळी रिक्षा जावं लागतं.
ये बाबा ये, मम्मीकडे या.
चला, कुळीत पिठी बनवण्यासाठी आहे ना, पहिले तर आपण कुळीत साफ करून घेतले. आता हे बघा, हे गरम मस्तपैकी भाजून घेतलेत. इकडे असं छानपैकी आपण चुलीवर तव्यावरती भाजून घेतोय कुळीत. हे बघा, जास्त पण भाजायचे नाही आहेत. हा, त्याची सालं नंतर मग जातळीमध्ये कुळीत दळले जातं, भरडून घ्यायचे, सालं निघतात याची.
भरडून घ्यायचं, मग सालं निघतात. मग त्याच्यानंतर मग हो, भाजल्यावर चांगले लागतात.
असेच पण खायला भारी लागतात. हा, असे गरम गरम भाजलेले कुळीत खाल्लेत का कधी कोणी, तर कमेंट करून सांगा. सो हे कुळीत मस्तपैकी छान आता इकडे आपण चुलीवर भाजून घेतोय. चला, सोनाली इकडे कुळीत भाजते. सोनाली, हे भाजल्यानंतर आता थोड्या वेळाने जात्यावर.
हो, भरडणार आहे. हो, जात्यावर.
बरोबर.
हे बघा, एवढे कुळीत अजून पूर्णपणे भाजून घ्यायचे. आणि ही कुळदाचं पीठ कसं तयार होत आहे ते आपण थोड्या वेळात बघूया. हे बघा, मेहनत बघा, सोनालीची मेहनत. चुलीवर आम्ही बनवतोय हे. सोनाली, गॅसवरती पण भाजू शकलो असतो ना, पण आपण चुलीवरती बनवतोय सगळं.
हो.
चला तर मंडळी, हे बघा, सोनालीने जे कोळीत भाजले होते ते आईने आता असे भरडायला घेतलेत. आणि हे बघा, हा असं दरदरीत पूर्ण,
ही डाळ का
हा अशी दरदरीत डाळ काढायची आहे. आहे सुगंध भारी येतोय गे. आईला दम लागला, बऱ्याच दिवसाने जात्यावर बसली. बघू दे.
ना कुंडा जाईल.
हा, वरची टरफलं जातील. पाकडून घ्यायचं नंतर. अच्छा,
पाकडून घ्यायचं.
जरा मी पण आईला मदत करतो हा थोडासा.
काय जाटली
बऱ्याच दिवसाने जातली लावली आहे. चला, आपण पण इकडे बसूया.
हा बाहेर आली असती या.
होय, वियाला आम्ही थोडंसं बाहेर ठेवलंय.
कुठं काढशील थांब.
नाही, हा कुठं बसवलंय. हा हा, ह्याची मजा काय वेगळीच. लहानपणी पण आमची आजी आहे ना, दळायला बसायची तेव्हा असं हात लावायचा. कुठा टोकदार. हा,
वाकडात बसतो होता.
आमच्या आईने पान खाल्ला नाही आज. टाइमपास गावाकडचा. चला मंडळी, हे बघा, हे असं पूर्ण दरदरीत निघतं आणि ह्याला आता मग सुपामध्ये पाखडून वेगळं केला जाईल, याचा कुंडा वेगळा केला जाईल. काय झालं? चला, आमच्या आईने <clears throat> जातळ बघा पूर्णपणे उचलले आणि ठेवले. तर हे बघा, थोडीशी टरफल असतात ना, ती थोडी थोडी गेली पाहिजे असं आई म्हणते. थोडी असली तरी चालतात किंवा टरफलासहित देखील तुम्ही मिक्सरमध्ये मस्तपैकी ग्राइंड करू शकता आणि पावडर बनवू शकता, तेही चालू शकता. तर आता हे पूर्ण आई आमची पूर्ण काढून घेते, साफ करून घेईल आणि मग त्याच्यानंतर काय आहे, पाखडून घेशील ना, सुपामध्ये पाखडणार.
पकडून घे. मला कुठं येईल
चला, आता आईने ना मस्तपैकी कुळी त्याच्यामध्ये सुपामध्ये काढलेत आणि थोडंसं असं बघा पाखडून घेते.
लई बाई, लई बाई भराडली गं.
थोडीशी धूळ निघते, टरफल पूर्णपणे निघत नाहीत, पण असे बघा हे असे सफेद कुळीत राहतात.
तुला अरे ते हिराले बाई, शिराले.
चला, असं मस्तपैकी पाकडून घ्यायचंय. थोडंसं बुसकाट वगैरे निघालंय बघा इथं. जास्तच नाही करायचंय कारण टरफल पण असली पाहिजे तसं आहे म्हणते. चला, आता हे सगळं आईला साफ करू द्या. त्याच्यानंतर आई काय परत एकदा दळशील ना, पीठ काढायचंय.
पीठ काढायचं.
मंडळी, हे बघा, आईने भरडून घेतल्याच्या नंतर कुळीत बघा कसे दिसत आहेत. काही सोलपेटे आहेत अजून, तर असं आईने पाखडून वगैरे घेतलंय.
ते काय एखादं
तर आता इथे बघा, आईने दळायला देखील सुरुवात केली. आता हे याच्यामध्ये टाकून हे बघा, असं मस्तपैकी जात्यावरती कुळदाचं पीठ तयार होत आहे. आता हे याच्यामधून असं घ्यायचं, हा असं टाकलं बघा मस्तपैकी असं.
चकीत नेऊन काय चकीत नाही भारी येत.
हा, चक्कीतून चांगलं नाहीत ना.
हम्म.
हा, चला, फायनली आपलं कुळदाचं पीठ हे बघा असं तयार झालंय छानपैकी. अरे झालं ना?
हा, झालं.
आता याचं कुळदाची पिठी बनवू शकता.
पिठी
जरासं व्हायचं फोड.
भाकरीशी बनवत आणि भाताशी पण जमत.
हा हा, मस्त खायला.
मस्त खायला. कांदा, लसूण, मीठ, काय तिखट मीठ, काय मसालाच हवाय असं नाही.
आणि फोडणी द्यायची, फोडणी द्यायची आणि भारी लागतं चवीला.
हम्म.
आजारपणात पण खातात नाही लोक.
हम्म.
ताप बी बसला तरी कुळदाची पिठी खाल्लेली चांगली, असे आमची म्हातारे म्हणायची.
चांगलं. पडचं आलं की.
पडसं आलं की सर्दी तापाला चांगलं. हे गावठी सूप नाही, लोक आता चायनीज सूप खातात आहे, हा गावठी सूप.
हो.
चला, औषधी गुणधर्म असलेले कुळदाची पिठी तयार करण्यासाठी आम्ही पीठ तयार केलंय. इकडे कुळीत कशा पद्धतीने सगळेच भाजून वगैरे घेतले ते सगळं काही दाखवलंय.
हो, विस्कटत ना बाय, म्हणून ठेवलं पिशवीत भरून.
हा, विहा मस्ती करते. मग अशी जातळी ओढायला आली होती ना, ते आज दिवसभर मस्ती करते आईसोबत.
हम्म.
सो मंडळी चला, कुळदाच्या पिठीसाठी लागणारं पीठ फायनली कसं तयार होतंय थोडक्यात दाखवला. छोटासा व्हिडिओ होता पण नक्कीच बऱ्याच जणांना हे माहिती नसतं, तर फायनली आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलंय. जे जे कोणी कोकणात राहतात त्यांना हे सगळं माहिती आहे, पण कोकणाच्या बाहेरच्या मंडळींना फार असं कमी माहिती आहे की हे कसं हे पीठ तयार होतं कुळदाचं.
माहिती आहे.
हा सुगंध पण भारी येतोय हा हे.
चण्या पिठाचं पण करतात.
चण्याचं पीठ पण करतात,
पिठलं, हा पिठी, पण ती अशी एवढी नाही चांगली.
ते पिठलं कुळदाची पिठी.
हम्म. हम्म.
आता बनी काकी आली आईच्या मदतीला, लवकर काम व्हावं म्हणून सहज विचारायला आली होती की बाबा काय करताय म्हणून. ते म्हणाले चला दोन हात मारूया म्हणजे पटकन होईल.
एवढं बरोबर.
फार पूर्वी अशा बायका सकाळी पहाटे उठून
हम्म.
झाली सांग बोल.
हा, भाकरीचं पीठ दळीत ना? भाकरी, नाचणी, वड्या.
भाकरीचं पीठ, दाणे, वऱ्या, तांदूळ गेलो आम्ही.
हा, बरोबर. गाणी म्हणायचात का तेव्हा?
गाणी म्हणायचं होतंय,
म्हणायचे.
काय ना?
गाणी म्हणायचं. माझं दालान जात, माझं दाला कसा वाटली.
अच्छा, आता काय येतं काय?
गाणी म्हणायची गाणी.
आता येतं काय गाणं बनी काकी?
आता नाही येत, पण आता टाइम नाही म्हणाय.
आता म्हणतच नाही.
<laughs> टाइम नाही. तर मंडळी, गावाकडे कोकणात खरं तर कुळदाच्या पिठीसाठी लागणारं पीठ, कुळदाचं पीठ कसं तयार होतंय थोडक्यात दाखवण्याचा आजच्या व्हिडिओमध्ये प्रयत्न केला. खरं तर बनी काकी आली होती ना, ते आता थोड्या वेळापूर्वी थोडंसं गाणं म्हणत होती, पण थोड्याच वेळात ती गप्प राहिली. कधीतरी जात्यावरचं दळण करताना बनी काकींच्या गाणं, बनी काकींच्या ओव्या किंवा गाणं ऐकूया आपण नक्कीच. सो मंडळी, हा होता गावाकडच्या ग्रामीण भागातला व्हिडिओ, कोकणातला व्हिडिओ. आज सगळ्यात देखील आमच्या इकडे काही घरांमध्ये जात आहे, तर आमच्या घरी देखील जात आहे, तर त्या जातावरतीच दळण, काही स्पेशल दळणं होतात. वड्याचं पिठाचं दळण जात्यावरती होतं, चक्कीमध्ये वगैरे आम्ही देत नाहीत. काही स्पेशल भाकरी वगैरे असेल विहासाठी तर त्याचं दळण जात्यावरती होतं. तसंच आज कुळदाच्या पिठीचं दळण, पिठीसाठी लागणाऱ्या पिठाचं दळण खरं तर आम्ही जात्यावर केलं. मंडळी, तुम्हाला देखील हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुमच्या देखील काही या व्हिडिओच्या माध्यमातून आठवणी जाग्या झाल्या असतील तर आवर्जून कमेंट करून सांगा. जर मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, आपल्या मित्र परिवारासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मंडळी, भेटूया कोकणातल्या अशाच आणखी पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, या कोकण आपलं जसा, काळजी घ्या.